आवरलं गेलं आणि त्यानंतर मी मार्केटला आले आणि मला तिथे मम्मीही भेटली. तर मला यांना लोणचं करायचं होतं. मला बऱ्याच त्यांनी कमेंट केलेली होती, आईने ना मुलीला लोणचं देऊ नये, आणि मला तर लोणचं फार आवडतं. तर म्हटले चला आपण कैऱ्या वगैरे घेऊन येऊ. तर मी इथेच आहे ना भैरवनाथा शेजारी मम्मीही मला तिथेच भेटली, कारण तीही माझ्यासाठी कैरी बघण्यासाठीच गेलेली होती. तर तिला मी पण तिथे गेले आणि मस्त कैरी वगैरे पाण्याने स्वच्छ धुवून आणि तिथेच कट वगैरे करून घेतलं. म्हटले घरी आल्यानंतर पुन्हा तो वेळ जाणार आणि घरातलं कसं थोडंसं आपलं सेटअप चालूच आहे, काही ना काही सेट करायचं. तर म्हटले तिथेच कट वगैरे करू, लगेच लोणची वगैरे करून घेऊ, कारण एवढी म्हणजे आता मार्केटमध्ये कैरीच भेटत नाही आहे आणि महाग पण झाली आहे कैरी. कारण हे बघा पूर्ण लाईन पहिले राहायची, आता फक्त एकच ठिकाणी होती.
त्यानंतर मला कुंड्या वगैरे बघायच्या होत्या, कारण भरपूर आजीने रोपं वगैरे तयार करून ठेवलेले, त्यासाठी मला कुंड्या हव्या होत्या आणि मोठ्या तर झाडं ठेवण्यासाठी स्टँड हवं होतं. तर आम्ही सगळे काही खरेदी करण्यासाठी इथेच ना सिन्नरमध्ये शॉप आहे, तर तिथे छान मस्त सगळ्या काही प्लॅस्टिकच्या मस्त छान वस्तू भेटतात. तर मी तिथेच मार्केटमध्ये आली आहे आणि ह्या शॉपमधून मम्मी कायम आहे ना कुंड्या वगैरे खरेदी करत असते. तुम्हीही मम्मीने लावलेले छोटे झाडं ते बघितले ना, तर त्याच प्रकारे आपल्या मागच्याही गॅलरीमध्ये छोटीशी आपली नर्सरी तयार करायची आहे. तर आज शनिवार होता, मिस्टरांना सुट्टी होती, तर म्हटले चला छोटी छोटी काही खरेदी राहिली ती सगळे काही करून घेऊ. आणि बऱ्याच त्यांचे कमेंट होती की रिमोटवाला फॅनची प्राईस काय आहे, तर 3100 रुपये आहे. आणि म्हणजे बाकीचे दोन फॅन आहे ना ते ना 1500-1500 रुपयाला बसले. आणि सगळे काही ना कंपनी सगळ्या फॅनची कंपनी चांगली आहे आणि ना गॅरंटी पण आहे, त्यामुळे टेन्शन वगैरे काही नाही आणि व्यवस्थित चालतो. तर काही म्हणजे काही ताई म्हणत होत्या की रिमोटवाल्यापेक्षा साधा घेतला ना छान जातो, म्हणजे जास्त दिवस जातो आणि बिघडत वगैरे काही नाही. या म्हणजे हा फॅन पण आहे ना गॅरंटी दिलेली आहे आणि एकदम म्हणजे हवा पण एकदम फास्ट लागते. म्हटले चला छान भेटला. आणि इथे नंतर मम्मीला आहे ना दही लावण्यासाठी ना भांडं हवं होतं आणि मला पण आहे ना चिनी मातीच्या कुंड्या घ्यायच्या होत्या. तर म्हटलं इथे ना माठ वगैरे भेटतो ना तर तिथे भेटून जाईल, पण इथे अवेलेबल नव्हते. बरेच आम्ही शॉप बघितले कुंड्यांसाठी, पण चिनी मातीचे थोडे डिझायनर हवे होते मला, कारण हॉलमध्ये ठेवण्यासाठी, पण मला भेटलेच नाही. तर मम्मीने इथूनच ना दह्याचं भांडं घेतलं आणि छान किती 150 रुपयाला पडलं वाटतं तिला, थोडंसं मोठी साईज आहे. तर बऱ्याच वस्तू इथं आम्ही बघत होतो.
आहे ना ही गॅलरी.
तर चला आता मम्मीकडे आले होते मी, तर थोडीशी खरेदी करायची होती, तर झाली भरपूर खरेदी.
येणार नाही डायरेक्ट.
तर थोडा वेळ आले मम्मीकडे, तर चला निघूया. तर आता मॉलमध्ये चाललोय.
पटकन तिथं का?
तर तिथे ना मी मॉलमध्ये जास्त खरेदी काही केली नाही, कारण घरी ना तर ड्रिल घेऊन आलेले होते, कारण ते दादा ते तर कर्टन बसवायचे होते ना त्यासाठी. तर ते काम चालूच होतं, कारण प्रत्येक ठिकाणी ना आपल्याला कर्टन बसवायचे होते विंडोजला. तर मिस्टर ते चालू होते इकडे आणि इकडे ताई पण आलेल्या होत्या माझ्या जाऊबाई. तर त्यांना म्हणजे शनिवार सगळ्यांचा सुट्टीचा वार, तर त्यांनाही कॉल केलेला होता, त्याही घर बघण्यासाठी आल्या. सगळ्यांना आहे ना खूप जास्त आवडलं आहे घर आणि तुम्हालाही आवडलं आहे ना माझा फ्लॅट, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरंच तुम्हाला होम टूरही लवकरच येईल. तर हा माझा छोटा पुतण्या शंभो.
तर चला आता मार्केटमधून तर मग दुपारीच आले. त्यानंतर ड्रिल म्हणजे मारणारे आले होते, तर कर्टन वगैरे लावायचे होते ना, ते काम चालू होतं भरपूर. परत घर खराब झालं तर स्वच्छ वगैरे केले. आणि आज पुन्हा आपलं एक पार्सल आले. तर ॲमेझॉनवरून हे ऑर्डर केलेले हे किचनसाठी. तर हे आपण लास्टलाच बघू, खूप छान आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि हे एक पार्सल आले आहे, त्याचं खोकं तर ओपन केलेलं होतं, आम्ही बघितलं होतं की जे मागवले ते आलेले का असं बघण्यासाठी. तर हे दोन होते, तर एक ठेवले गेले आहे. तर हे झाडं ठेवण्यासाठी छोटे छोटे प्लांट, तर कुंड्या बरोबर बसून बसतील.
कुंडा ठेवून पाहिलं दोन बसत्या का? शक्यतो दोन बसत्या याच्यावर पाहिलं.
ही बसतील, हे मोठे नाही बसणार.
हा, मग त्या छोट्या पण त्याच बसतील, मग मोठ्या नाही बसणार.
दोन बारके ते.
आता
दोन आहे ना या.
ते दोन काढते.
ऐका ना, छोट्या आहे ना याच्यावर ठेवू आणि मोठीला त्या भरोसे.
हे का? हा, हे बघा, दोन बसते अशा बरोबर ना.
हा, अशा बसते ते.
हे बघा, अशा ठेवायच्या आणि म्हणजे कसं झाडांना पण खालून हवा वगैरे लागेल त्यामुळं. तर छान मस्त आपण इथे छोटंसं आपलं गार्डन तयार करणार आहे. तर तेही व्हिडिओ येतील. आणि हेही घेऊन आलेले.
ए.
जाऊ दे.
तर एक आहे ना थोडीशी मोठी आणलेली आहे आणि एक थोडीशी छोटी, थोडी साईज छोटी मोठी आहे.
मागं चालव. त्या मागं.
तर अशा सहा घेऊन आले. तर मोठ्या तीन आणि ह्या छोट्या तीन. तर लावताना सगळं काही तुम्हाला आता व्हिडिओ येतच राहतील. आणि एकदम परफेक्ट बसते दोन बरोबर.
हे दोन मस्त बसले.
आणि छोटे बसते तर तीन बसते.
पण मग याच छान वाटत.
जवळ दाखवते.
क्वालिटी पण छान आहे कुंड्यांची, मस्त भेटले.
एक किती ही?
ती 80 रुपयाला आहे, 100ला घेतली ना.
ही 80 रुपयाला दिली आणि ही मोठी 100 रुपयाला. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला जास्त मोठे मोठे झाड याच्यात
पलटी करून जाईल तसं नाही निघणार संधी पलटी कर.
हा, त्याच्यात मोठे मोठे.
लागतात
असं ठोक.
एवढी सगळी काही आपली एक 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 खरेदी चालू आहे. आणि चला लास्टला हे बघूया आता. आणि अजून खूप म्हणजे बारीक वगैरे वस्तू असतात, त्याही घ्यायच्या असतात, तर त्याही घेतल्या आहे.
हा, ठोक असं. नाही नाही, पलटी ठोक ना. नाही काय, ठोक ठोक.
हे जवळून घ्यायचं.
अरे निघू नाही ठोक.
असं दोन्ही हाताने असं नाही निघणार.
असं ठोक ना. मग.
खूपच पॅकिंग करून आले हे. पॅकिंग छान आहे, मस्त आहे बघ ॲमेझॉनचं पॅकिंग मस्त आहे.
पॅकिंग छान आहे ते मध्ये परतच आहे.
हे पण हे दिलंय पॅक करायला.
खळे ना.
नट नट म्हणजे आपण पॅकिंग करायचं हे. या.
पॅक करतात.
पॅकिंग दाखव ना.
काय?
पॅकिंग करून.
हा, खोलतं नाही का? पाहू
छोटं आलं वाटतं का हो?
नाही, एवढंच राहतं. असं बंद केलं का मग मोठं होईल. लाकडाचं आहे ना, त्याच्यामुळे पॅकिंग तसंच आहे. लांबून आलं डायरेक्ट.
कुठून आलं?
उत्तराखंडमधून.
कुठून?
उत्तराखंडमधून.
उत्तराखंड. हे काय काय इकडं उत्तराखंड वाटते काय ग उत्तराखंड?
गरीब.
हे असं पापडामध्ये हे टाकायला लागेल आपल्याला का ग?
हा, सांबारमध्ये छान.
हा, जेवढ्याचे पापड नाही तेवढं तर तेच जाईल.
महाग राहतं का हे? मग पापडाला काही होणार नाही याचे. तर ही ऑर्डर आपल्या किचनसाठी, तर किचन ऑर्गनायझर. तर आता एक एक किचनसाठी ही वस्तू खरेदी करायची आहे. आणि जे माझ्या हातामध्ये होतं ना ते सागवान लाकूडचं होतं असं मामा म्हणत होते, कारण त्याची चमक वगैरे आणि खूप हलकं वजनाने असं. त्या सागवान लाकूडलाही वजन नसतं ना, तर म्हणत होते की हे असेल, कारण महाग पण आहे, म्हणजे एवढं आहे ना, तर 700 रुपयाचं होतं ही ऑर्डर. आणि खरंच म्हणजे छान भेटली, म्हणजे पैसे वसूल तर ऑर्डर आहे ही. खरंच म्हणजे किचनमध्ये ठेवल्यानंतर एक वेगळंच ना किचनला एक वेगळंच छान मस्त किचन आपला दिसतो आणि एकदम छान वाटतं किचनवरती. म्हणजे जास्त आपले डबे वगैरे बसले जातात, तेलाचे म्हणजे तेल मीठ वगैरे सगळं काही ठेवलं जातं आणि किचनवरही जास्त पसारा दिसत नाही. तर सगळं तुम्हाला किचन टूर आता करणारच आहे मी, पण एक दोन ऑर्डर यायचं बाकी ना, त्यामुळे मी थांबली आहे. तर माझ्या सगळं काही जे ऑर्डर केलेल्या वस्तू आल्या का नक्कीच मी सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. थोडासा वेट आणि प्लीज म्हणजे सॉरी म्हणते, कारण काही कमेंटला माझे रिप्लाय करायला वेळ भेटत नाही आहे त्यामुळे. पण मी प्रत्येक कमेंट रीड करते आणि रिप्लायही करेल, म्हणजे जसं मला जमतं ना तसं मी रिप्लाय पण करतच राहील. आणि काही कमेंटची उत्तरं तर मी व्हिडिओद्वारेच देते. तर हे बघा, तर हे सगळे काही फिटिंग आता मिस्टर करताय अशा प्रकारे. तर एक वरती बॉक्स असं डबे वगैरे ठेवण्यासाठी, एक खाली असं. तर पूर्ण सेटअप झालं होतं मला दिसेलच. तर चला व्हिडिओ बघत राहा.
बघितलं ना, तर आता किचनमध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला तो व्हिडिओ लवकरच येईल. आणि आता आपली कैरी वाळण्यासाठी ठेवली होती आणि झोपण्यापूर्वी त्याला आईंनी ना मीठ आणि आपली हळद लावून आहे ना ते चोळून वगैरे आणि म्हणजे फडक्यामध्ये बांधून ठेवलं होतं, म्हणजे त्याचं पाणी सगळं काही निघून जाईल. तर चला आजच्या व्हिडिओची इथंच एंड करते. तर आपल्याला लोणचंही करायचं आहे, त्याचीही रेसिपी तुम्हाला लवकरच येईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.